काय रे, तुझी गर्लफ्रेंड एवढ्या रागात काय होऊन गेली? सोडून गेली रे ती. च्यायला, तरीच बोललो. मला सोडून गेली कायमचं. अरे मग असं काय बोलतोय, असं ती जीव द्यायला गेली आहे, सोडूनच गेली ना. एक काम कर, शेअर ऑन कर. काय पाठवतोय? अरे तुला गंमत पाठवतो, गंमत. अरे तुला सिरियसनेस कळतोय का? ती मला कायम सोडून गेली आहे, ती परत कधीच. गंमत एच डी मध्ये पाठव. आता कसं? पण तिने अॅनिव्हर्सरीला कसा ब्रेकअप केला? अॅनिव्हर्सरी? हो, तिसरी. तिसरी? अरे चार महिन्याआधी तिला ओळखत तरी होता का तू? आम्ही मंथली अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायचो आणि तिने माझ्या आयुष्यातले तीन महिने, तीन प्रेशियस महिने वाया घालवले. अरे तुला दोनदा ड्रॉप लागलाय, त्या तुझी दोन वर्ष वाया गेली आहेत. आता ह्याच्या तीन महिन्याचं काय लोणचं घालतो का तू? बरं मला सांग, तुझं प्रकरण कुठपर्यंत आलं? कोणतं प्रकरण? अरे ते रे. कोणतं? अरे ते जे सैराटमध्ये लोखंडे मास्तरनी परशाला सांगितलेलं. झोपलास ना? अरे काय पण काय बोलतोयस तू? अरे तूच तर मला बोलला होतास ना तेव्हा. कधी? अरे मागे फोन होता गेलास तू, गर्लफ्रेंडला घ्यायची, रूम पाहिजे असेल तर बघ. अरे शब्दरचना नीट ठेव. मी बोललो होतो रूम असेल तर बघ, गर्लफ्रेंडला घ्यायची आहे विकत. बाय the way, तुमचा ब्रेकअप का झाला? अरे तिच्या बेस्ट फ्रेंडमुळे. का? अरे तो सोबत असला ना की मी मित्र आणि तो बॉयफ्रेंड वाटायचा, नेहमी तिला चिटकून असायचा. अरे मग बोलायचं ना तिला. अरे बोललो ना तिला, बोललो एकतर त्याला निवड नाही तर मला निवड. मग झालं का सॉल्व? अरे मग गेली ना सोडून आता. मला तर वाटते त्यानेच कान भरवले असतील. हम्म, शेवटी त्याच्याकडे पण तेच आहे जे तुझ्याकडे आहे. काय? भावना. तिच्यासाठी भावना दोघांकडे आहेत ना. मला एक शेर आठवलाय, जो ब्रेकअपच्या आधी बेस्ट फ्रेंड म्हणून येत होता, ब्रेकअप नंतर तोच तिची घेत होता भेट. आता काय करू कळत नाही रे. आता पॉझिटिव्ह राहा. तुझा व्हॅलेंटाईन्स डेचा खर्च वाचलाय, त्या पैशात जिम लाव आणि मग इंतेकाम. काय बदला? नको, राहू दे. अरे गर्लफ्रेंड असताना काय घेता नाही आलं, कमीत कमी ब्रेकअप झाल्यावर जे घेता येते ते घे.
आणि मला एक कळत नाही, तुझ्या गर्लफ्रेंडचं आणि तुझं सारखं ब्रेकअप आणि पॅचअप कसं होत असतं? मी व्हॅलेंटाईन्स डेच्या आदल्या आठवड्यात त्याशी ब्रेकअप करतो आणि व्हॅलेंटाईन्स डे झाला की पॅचअप, म्हणजे खर्च वाचतो रे.
I got broads in Atlanta, just to lean the family. Credit cards and the scammers, hitting the licks in the bando. Legacies, family, wait and see, look like a panda.
नमस्कार मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि कुठला डायलॉग आवडला तुम्हाला ते नक्की सांगा कमेंटमधून. आणि तुम्हाला अजून काय पाहिजे ते मला इंस्टाग्रामवर सांगू शकता. The indiviner म्हणून माझं इंस्टाग्रामवर अकाउंट आहे, तिकडे तुम्ही मला फॉलो करू शकता. तर लवकरच भेटू आपण परत आणि नवीन काहीतरी घेऊन येतोय मी. प्रयत्न करतोय लवकरात लवकर आणण्याचा, पण जसा टाईम भेटेल तसा मी नक्की आणेल आणि नक्की तुम्हाला ती न्यूज देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.